As a dog mother मला असं ऑनेस्टली वाटतं की हे खूप ब्रुटल चाललं आहे. आता तुमच्यापैकी काही डिसअग्री करतील, you are free to disagree, पण ज्या पद्धतीने जे फुटेज बाहेर येतं आहे आणि ज्या पद्धतीने आत्तापर्यंत डॉग्सना पकडून ज्या पद्धतीने असं फेकल्या जातं ना ट्रक्समध्ये, माणसांना ज्या दिवशी ते करायला सुरुवात करेल ना कोणी, जसं एकेकाळी हिटलरनी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प्समध्ये टाकलं होतं, त्या पद्धतीने जर माणसांना ट्रीट केलं ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळं वॅक्सिनेशन कराल, हे कराल, ते कराल, फॅसिलिटीज द्याल, हे कराल, ते कराल, दाखवा ते आधी प्लीज. कुठलाही निर्णय असा सडनली घेऊन एवढ्या सगळ्या जे नॅचरल आहे, why do you think की डॉग्सच्या अंगावर, वेगवेगळ्या ब्रीड्सच्या डॉग्सच्या अंगावर जे फर असतं ते का असतं? ते बाहेरच्या वातावरणापासून त्यांना प्रोटेक्शन मिळालं. ते नुसतं घरात राहायचं असतं तर त्यांच्या अंगावर फर नसतं, त्यामुळे they are meant to stay outside. आपण काय म्हणतात त्याला, आपण ते आता अडॉप्ट केलं की डॉग्स आपण घरात आणतो आणि आपण आपल्यासाठी ते आणतो, आपण आपल्यासाठी त्यांना की I like पेट म्हणून करतो. माझ्याकडे डॉग आहे, मला डॉग हवा म्हणून मी तो आणला, पण तो बाहेर, त्याला मला माहिती आहे त्याला बाहेर जायचं असतं सतत. तो बाकीच्या डॉग्स बरोबर जेव्हा मिसळतो तेव्हा तो खुश होतो, त्यामुळे he is meant to stay out. मी हे अग्री करते की तुम्ही हे सेफ्टीसाठी जर करत असाल की रेबीज आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून काय स्ट्रे डॉग जर कोणाला चावलं काय ते, पण काहीतरी त्याला बॅलन्स. माय पॉईंट is, कुठेतरी हा बॅलन्स्ड विचार येऊ शकतो का की जर तुम्ही त्यांना पकडून सडनली इतक्या डॉग्सना तुम्ही पकडून कुठेतरी आम्ही सेफ शेल्टरमध्ये आम्ही ठेवणार आहोत, कुठे आहे ते शेल्टर आम्हाला बघायला मिळेल, जिथे त्यांना मोकळं थोडंसं मिळेल, सुंदर काहीतरी असं तिथे जागा असेल, स्पेस असेल जिथे ते राहू शकतील, वावरू शकतील, नुसतं असं बंदिस्त नाही राहणार. Is there any way की त्यांना तिथे कोणीतरी माणसं अपॉइंट केलेली असेल त्यांची काळजी घ्यायला? As far as I can see, जे फुटेज आत्तापर्यंत आलेलं आहे किंवा बघितलेलं आहे, ज्या पद्धतीने घेऊन जातात डॉग्सना, स्ट्रे डॉग्सना, ज्या पद्धतीने त्यांना असं पोत्यातनं असं ना आपण काहीतरी तांदूळ आणि गहू असे डब्यात भरताना जसे झटकतो तसं झटकलं जातं ट्रक्समध्ये, तसं न करता जरा छान व्यवस्थित नेलं तर काही होऊ शकतं का? We would really like to see that. That's my whole point.